नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, आज शनिवार आहे, आज तर मला सुट्टी आहे, म्हणजे शनिवार रविवार सुट्टी असते मित्रांनो. तर तेव्हा गायत्री आता नाश्ता बनवते. काय बनव बनवते गायत्री नाश्त्याला? अंडा पाव. तर हा मित्रांनो, ते नाव ते म्हणजेच काल रात्री ते बॉईल करून ठेवले होते अंडी. तिला म्हटलं जाऊ दे आता वेळ जाण्यापेक्षा ते आता मला तव्यावरती फ्राय करून दे म्हटलं, अंडा पाव खाऊन घेतो म्हटलं. त्रिशू तू काय खाते? वेफर? वेफर आणि बिस्किट. अच्छा, अजून काय खाणार तू? हा, पाव? नाही, पाव नाही खायच्या. मॅगी खाशील ना की पोहे खाशील? हा, मॅगी खाशील. <laughs> ते बघा मित्रांनो, मॅगी खाणार आहे मित्रांनो. आता बघा ते पुढच्या महिन्यामध्ये गायत्रीच्या भावाचं लग्न आहे, तर तेच आमचं डिस्कशन चालू होतं. मेन म्हणजे हा तिच्या भावाचं लग्न पंधरा सोळाला होता, पण आता तारीख पुढे गेली मित्रांनो, तर बावीस तेवीस तारीख झाली मित्रांनो. तर म्हणजे आम्ही विचार करत होतो की त्याच्या लग्नामध्ये काय घ्यायचं असं. गायत्रीला बोललो मी, काय भांड्यांचा सेट वगैरे घेऊया म्हटलं, भांडे घेऊया ना काहीतरी भांड्यांचा सेट, ते डब्बे वगैरे असतात बघ स्टीलचे वगैरे, पूर्ण सेट वाटीपासून तर डायरेक्ट पूर्ण डब्यापासून.
आहेत ना ते किती सारे आहेत तिथं घरी.
कुठं? अरे आहेत, पण आता बघ ते वॉशिंग मशीन, फ्रीज ते कितीला भेटतात? अठरा हजार, वीस हजार. परत आपलं वॉशिंग मशीन, त्या गोष्टी मागच भेटतात ना काहीतरी.
मग एकदा लग्न होतं ना, परत परत देणार आहे तुम्ही त्याला.
हो, एकच झालं. आणि ठीक आहे, मी त्याला केलं, मग प- पाहुण्याला काय करणार आहे?
मग तुम्हाला तुम्हाला एक डब्बा घेऊन देईन ना गोळा करायला.
हा, <laughs> ते नाही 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 <laughs> ते नाही, माझा मित्र होता लांबकणीचा, त्याने काहीतरी शेहेचाळीस हजाराची टी व्ही घेतली त्याच्या साल्याच्या लग्नामध्ये.
तुमचे गेलेले असतील पैसे ते गोळा करून आणायचे. हा. हम्म.
शेहेचाळीस लग्नाची, सॉरी, शेहेचाळीस हजाराची टी व्ही घेऊन दिली सोनी कंपनीची. हो, पाणी प्यायचं आहे, येते काहीतरी ग्लासमध्ये पाणी दे. तर ना गायत्री, त्याने टी व्ही तर घेऊन दिली, मग तो बोलला की तुम्ही माझ्यासाठी काय जावायला काय करणार म्हणे. मग त्याला आता पाच ग्रॅमची अंगठी करून देत आहेत ते.
काय फायदा?
पाच ग्रॅमची अंगठी म्हणजे आज काय बारा हजार रुपये आज सोनं आहे ना.
मग काय फायदा? पा हं.
बारा बारा एक बारा बारा चोवीस, बारा ते छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळ, बारा पंच साठ हजार.
पन्नास झाले आणि ते वरचे साठ, दहा साठ झाले. मग काय फायदा त्याचे?
मग
की त्यांनी त्यांनी कितीला दिली?
पण आज ते शेहेचाळीस हजार आणि साठ हजाराचं ते अं, सोनं करून देत आहेत. मग त्याला आज दहा हजाराचा फायदा झाला ना.
काय फायदा मग? आम्ही
दहा नाही, दहा कसं चाळीसच हजार पकड ना, वीस हजाराचा त्याला फायदा झाला ना.
मग आम्ही थोडे ना काय देऊ.
मग <laughs> मग मला काय नाही देणार तुम्ही?
तुम्हाला सांगते ना, एक डब्बा देऊन देईल.
हा
ते आपले पैसे गेलेले असतील ते गोळा करत फिरायचा.
<laughs>
काय नाही देईन मी, तेच सांगेन मम्मीला.
हा मग काय नाही, जाऊ दे ते वॉशिंग मशीन फ्रीज वगैरे काय घेऊन नाही द्यायचं. मस्त काहीतरी, पण त्यापेक्षा पैसेच वाजून द्यायचेत काहीतरी, जाऊ दे सोड.
हा, दहा हजार देऊन देईन.
किती?
दहा हजार.
ओ बापरे, दहा हजार आपला महिन्याचा खर्च आहे ना गायत्री तेवढा.
हा, मग काय करायचं?
हा हो, हे बघा हे कार्टून काय करते का त्रिशू?
एक महिन्याला उपाशी राहून द्यायचं.
काय झालं?
गंध आहे त्याच्यात? कॉक्रोच आहे? कशामध्ये?
त्याच्यामध्ये पाणी.
पाण्यामध्ये कॉक्रोच आहे?
हा.
नाही ना ग त्रिशू, चांगलं आहे ना ते पाणी.
कोकटाचे.
हा, उ- उंदीर कुठे गेला त्रिशू?
इथं. तिथे गेले.
कुठे गेला?
तिथं.
तिथं गेला?
काकीची घरी आहे ना.
काकीच्या घरी?
हा.
तू घाबरत नाही ना आता?
हं.
हा,
आमच्या बिघडत नाही.
आपल्या पण घरात नाही आहे ना.
हा.
मग काय झालं, तू आता सकाळी उठली, ब्रश नाही केला, काही नाही, तू डायरेक्ट ते वेफर खायला लागलीस. ब्रश नाही केला तू?
मी पाय धुतलो, तोंड पुसलो.
<laughs> हे हे बघ किती खोटं बोलते हो. पाय धुतले, हात तोंड धुतलं, तू तर आत्ताच झोपेत न उठलीस ना?
बाप ते काही हो सीता बाप.
हा त्रिशू.
पप्पावर आहे ना तिचा तू.
<laughs> तर चला मित्रांनो, आमचं तेच डिस्कशन चालू होतं की स म्हटलं गायत्रीच्या भावाच्या लग्नामध्ये काय घ्यायचं. आता एक दोन साल आहेत म्हणजे मला, पण आता त्या मोठ्या साल्याचं लग्न आहे, तर त्या मोठ्या साल्याला काय घेऊया म्हटलं, तेच विषय चालू आहे. बघा सांगा मित्रांनो जरा कमेंट्समध्ये घ्यायचं काय घ्यायचं, छोटी मोठी वस्तू सांगा मित्रांनो, जास्त काय सांगू नका, दोन तीन हजारापर्यंत.
सगळे माझे भाऊ असतील, चांगले असतील बिचारे, त्यांनी सगळ्यांनी दहा वीस हजाराच्याच सांगा, बाकीचे नका सांगू.
हा, मग जो दहा वीस हजाराची <laughs> यूट्यूब आपली फॅमिली झाली आहे. तर मित्रांनो सांगा गायत्रीच्या भावाच्या लग्नामध्ये काय घ्यायचंय.
गेला पप्पा, पप्पा, त्या म्हणजे बघा तिथं पुरुष अंकल आलाय.
हा, काय झालंय?
पुरुष अंकल आले.
कोण आलाय गायत्री?
अंकल आहे.
को कुठला अंकल आलाय?
पुरुष अंकल.
पियुष अंकल?
पुरुष अंकल.
काय बोलते, इडलीवाले सांगते काय? इडलीवाला का त्रिशू?
नाही, पुरुष अंकल आलाय.
मग
कुठला अंकल?
फुल.
नाही, पुरुष अंकल.
कशाला अंकल?
<laughs> यार तिचे एक दोन शब्द नाही समजत, फुल अंकल बोलते का काय बोलते काय माहिती ती.
तिथं तिथं
जा जाता बघून येतो कुठला अंकल आलाय जा तर.
पुरुष अंकल आलाय.
तर तू सांग ना काहीतरी मग, मी तर सांगितलंय त्यांना, म्हटलं कमेंट्स करून सांगा सगळ्यांनी की काय वस्तू घ्यायची आहे म्हटलं, दोन तीन हजारपर्यंतच वस्तू सांगा मित्रांनो, जास्त काय सांगू नका.
पप्पा त्याला पुरुष अंकल आलाय. पप्पा, पुरुष अंकल आलाय. पप्पा, पुरुष अंकल आलाय.
हा पियुष अंकल.
पुरुष अंकल,
<laughs> काय काय
पुरुष अंकल आला.
पोलीस अंकल आला.
Police uncle? अरे यार बघा, पोलीस अंकल आलाय.
हा,
नाही ना का त्रिशू, पोलीस अंकल नाही आलाय ना?
आलाय खरं.
खरंच आलाय?
हा,
चल तर बघू, चल चल बरं बघू, चल तर कुठे आहे पोलीस अंकल, दाखव तर मला.
मी बघून येते.
काय तू बघून येते?
मी बघून येते. हा,
हा बघता बोला कुठे आलाय,
तिथं आहे का? तिथं आलं.
कुठे आहे?
तिथे
कुठं काकीच्या घरी?
मामा नाही तिथे इथं.
नाही दिसत आहे.
हा,
मग कुठे गेला पोलीस अंकल?
कुठे गेलो होतो?
<laughs> मित्रांनो हे बघा पूर्ण ऊन पडलंय आता, काय पाऊस वगैरेचं वातावरण काहीच नाही मित्रांनो इकडे, आता एकदम ऊन पडलेलं आहे. चल त्रिशू, चल आता नाश्ता करून घे, चल.
लाईक करा, शेअर करा.
हा चल बाय बाय कर, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाय बाय.
कशा बोलतेस तू?
करा, शेअर करा.
लाईक करा. बाय.
बाय. <laughs> चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.